राज्यात पावसाचा अलर्ट जारी करण्यात आलेला आहे. राज्याच्या अनेक भागात पुढील 2 ते 3 दिवसात मेघगर्जनेसह पावसाची शक्यता वर्तवण्यात आलेली आहे. ठाणे, पालघर, रायगड जिल्ह्यामध्ये हलक्या सरी कोसळतील, तर रत्नागिरी आणि सिंधुदुर्ग जिल्ह्यात पुढचे 2 दिवस वादळी वाऱ्यांसह पावसाचा अंदाज वर्तवण्यात आलाय. जळगाव जिल्ह्यातील चोपडा तालुक्यात वादळी वाऱ्यासह पावसानं हजेरी लावली आणि यामुळे अनेक झाडं उन्मळून पडली. चंद्रपुरात वादळी वाऱ्यासह मुसळधार पावसानं हजेरी लावली आणि यामुळे उकाड्यानं त्रस्त नागरिकांना दिलासा मिळालाय. पुण्याच्या आंबेगाव तालुक्यात वादळी वाऱ्यासह गारांचा पाऊस पडला तर रस्त्यावर झाड पडल्यानं रात्रभर वीज पुरवठा खंडित झाला होता. काढणीला आलेला कांदा, भुईमूग पिकाचं मोठ्या प्रमाणात नुकसान झाल्यानं शेतकरी पुन्हा संकटात आलाय. जळगावच्या रावेर तालुक्याला वादळी वाऱ्याचा तडाखा बसल्यानं कापणीवर आलेली केळी उन्मळून पडलेली आहेत. आधीच केळीचे भाव पडल्यानं केळी उत्पादकांच्या अपेक्षांवर आलेल्या वादळानं पाणी फिरलंय आणि त्यामुळे सरकारकडून नुकसानीचे पंचनामे सुरू झाले असून तिथे 10 कोटींचं नुकसान झाल्याचा प्राथमिक अंदाज व्यक्त केला जातोय. राज्य शासनानं कांदा अनुदान जाहीर केल्यानंतर धाराशिवमधील 341 शेतकऱ्यांनी कृषी उत्पन्न बाजार समितीकडे अर्ज दाखल केले. मात्र सातबारावर नीट खरीप लाल कांदा अशी नोंद नसल्यामुळे केवळ 7 शेतकऱ्यांना अनुदान मंजूर झालं, तर 334 शेतकरी अनुदानापासून वंचित आहेत. धाराशिव शहराचा वीजपुरवठा विस्कळीत झाल्यामुळे ऐन उन्हाळ्यात पाणी शोधत फिरण्याची वेळ धाराशिवकरांवर आलेली आहे आणि याबाबत खासदार आमदारांनी नगरपालिकेच्या दालनात बैठक घेतली. प्रशासनामुळेच नागरिकांचे पाण्याअभावी हाल होत असल्याचा आरोप करत सोमवारपर्यंत पाणीपुरवठा सुरळीत न झाल्यास आंदोलनाचा इशारा देण्यात आलाय. वाढतं प्रदूषण आणि हरितगृह वायूंच्या परिणामामुळे गेल्या काही वर्षांपासून मुंबईमध्ये तापमानात कमालीची वाढ नोंदवण्यात येते. मुंबईमध्ये आता एक हीट आयलंड झाल्याचा निष्कर्ष देखील मांडण्यात आलेला आहे आणि यावर उपाय म्हणून शहरी वनीकरणावर भर देतानाच वायू प्रदूषणाचं प्रमाण कमी करण्याकडे अधिक लक्ष देण्याची गरज असल्याचं मत नोंदवण्यात आलंय. रायगडमधल्या नद्यांमधील गाळ उपसण्यात आला असून यंदाच्या पावसाळ्यात महाड आणि पोलादपूर वासियांची पुरातून सुटका होणार आहे. विशेषतः नदी किनाऱ्यावरील घरांना कोणताही धोका पोहोचणार नाही असा विश्वास व्यक्त करण्यात आलाय. गेले 3 वर्ष धोक्याच्या सावटाखाली राहत असलेल्या हजारो रहिवाशांना मोठा दिलासा मिळत असून त्यांना येत्या पावसाळ्यामध्ये सुखाची झोप घेता येणार आहे. आज मंत्रिमंडळाची बैठक पार पडणार आहे. नमो शेतकरी महासन्मान योजनेवर आज मंत्रिमंडळ बैठकीत शिक्कामोर्तब होण्याची शक्यता आहे. योजनेमुळे राज्यातील शेतकऱ्यांना अतिरिक्त 6,000 रुपये मिळणार आहेत.
खरीप आणि रब्बी हंगामात अवकाळी अतिवृष्टी, गारपीट आणि वादळी वाऱ्यासह नैसर्गिक आपत्तींमुळे राज्यात 69,11,000 हेक्टरवरील पिकं मातीमोल झालेली आहेत. परतीच्या पावसानं खरीप हंगामातील 47% पिकांची हानी केली आहे आणि नुकसानीच्या बाबत रब्बी हंगामाला काहीसा दिलासा मिळालाय. जळगाव जिल्ह्यातील यावल तालुक्यातील अट्रावल शिवारात गावातील दोघांनी एका शेतकऱ्याचे केळीचे 50 खोडं कापून फेकलेत आणि यात शेतकऱ्याचं 20 हजारांचं नुकसान झालं. या प्रकरणी यावल पोलिसात दोघांविरोधात तक्रार दाखल करण्यात आलेली आहे. मान्सून पूर्व आगमनापूर्वी रत्नागिरीमध्ये भात बियाणं पेरणीला वेग आलेला आहे. कोकणामध्ये काही दिवसात मान्सून पाऊस दाखल होण्याची शक्यता आहे. चाळीसगावच्या शेतकऱ्यानं विकलेल्या कांद्याला अवघा 1 रुपया भाव मिळालाय आणि त्यामुळे संतप्त शेतकऱ्यानं कांदा विक्रीचं बिल सोशल मीडियावर व्हायरल केलं. या शेतकऱ्यानं 20 क्विंटल कांदा अवघ्या 2000 रुपयात विकला आणि त्यातून तोलाई, हमाली, गाडी भाडे वजा करता शेतकऱ्याला 20 क्विंटल कांद्याचे फक्त 70 रुपये मिळाले. पीक कर्जासाठी धाराशिव जिल्ह्यातील शेतकरी त्रस्त झालेला आहे. बँकांमध्ये कर्जाच्या वाटपासाठी शेतकऱ्यांना नो ड्यूजचा नियम पुढे करत असल्यानं हे सर्टिफिकेट आणावं तरी कुठून असा प्रश्न शेतकऱ्यांना पडलाय. महाराष्ट्रासह देशात चिकनच्या दरात वाढ झालेली आहे. चिकनचे दर 260 रुपये किलोवर पोहोचलेले आहेत. कोंबड्यांची आवक कमी आणि मागणी अधिक अशी स्थिती असल्यानं दरवाढ झालेली आहे. सोयाबीनचे भाव सध्या एका भाव पातळी दरम्यान काहीसे कमी जास्त होताना दिसत आहेत. प्रक्रिया प्लांट्सनं आज सोयाबीनच्या भावात क्विंटल मागे 50 रुपयांची सुधारणा केली होती, तर NCDEXच्या डिलिव्हरी केंद्रावर सोयाबीन 5100 ते 5350 रुपयांच्या दरम्यान भाव मिळाला. राज्यातील महत्त्वाच्या राळेगाव, सेलू, सावनेर, वडवणी, हिंगणघाट, पुलगाव या बाजारांमध्ये कापसाची आवक हंगामातील उच्चांकी पातळीवर दिसत असल्याचं येथील व्यापारी सांगतायत आणि कापसाचा सरासरी भाव 6500 ते 7000 रुपयांच्या दरम्यान होता. राज्यातील महत्त्वाच्या कांदा उत्पादक पट्ट्यातील बाजार समित्यांमध्ये सध्या आवक जास्त आहे. आवकचा दबाव असल्यानं दरही दबावात आहेत आणि त्यामुळे सध्या कांद्याला सरासरी 700 ते 1000 रुपयांच्या दरम्यान भाव मिळतोय. देशातील बाजारात सध्या मक्याचे भाव दबावात आहेत. त्यातच केंद्र सरकारनं तिसऱ्या सुधारित अंदाजात देशातील मका उत्पादन विक्रमी पातळीवर पोहोचल्याचं म्हटलंय. विशेष म्हणजे यंदा खरीप, रब्बी आणि उन्हाळी या तीनही हंगामातील उत्पादन सरकारनं गृहीत धरलेलं आहे. आपत्तीला तोंड देण्यासाठी राज्य सरकार सज्ज झालं असून मुख्यमंत्री eknath shinde यांनी आपत्ती दल नेमण्याचे निर्देश दिलेले आहेत. तसंच पालिकांनी देखील त्यांच्या स्तरावर आपत्तीमध्ये तात्काळ बचाव कार्य करणारी पथकं तयार करण्याच्या सूचना शिंदेंनी दिल्या. तर राज्य आपत्ती धोके व्यवस्थापन निधीचा प्रभावीपणे खर्च करण्याचे आदेश देखील शिंदेंनी दिलेले आहेत. देहूगावच्या इंद्रायणी नदीमध्ये पुन्हा हजारो मासे मृत्युमुखी पडलेले आहेत. जलपर्णीमुळे माशांचा मृत्यू झाल्याचं बोललं जात आहे. दूषित रसायनयुक्त पाण्यानं हे मासे मृत झालेले नाहीत असं अहवालात देण्यात आलेलं आहे.
गौतमी पाटील गरीब परिस्थितीमधून पुढे आले आहे, तिला संपवू नका असं म्हणत राष्ट्रवादीचे खेडचे आमदार दिलीप मोहिते पाटलांनी तिला पाठिंबा दिलेला आहे. राज्यात अनेक जण पाटील आडनाव लावत असल्याचे दाखले देत त्यांनी राजकारण न करण्याचा सल्ला दिलाय. पुण्यातील खेडचे आमदार दिलीप मोहिते पाटील यांच्या वाढदिवसानिमित्त चाकणमधील मोई येथे गौतमी पाटीलचा कार्यक्रम आयोजित केला होता. मात्र कार्यक्रमावेळीच वादळी वाऱ्यासह पाऊस सुरू झाल्यानं आयोजकांना गौतमीचा कार्यक्रम गुंडाळावा लागला. नवी मुंबई महानगरपालिकेच्या मोरबे धरणाच्या मान्सूनपूर्व पाणीपुरवठ्यासंबंधी आवश्यक कामं आज केली जाणार आहेत. त्यामुळे शहराचा संध्याकाळचा पाणीपुरवठा बंद राहणार आहे. तर 31 मेला कमी दाबानं पाणीपुरवठा होणार असल्यानं नागरिकांना पाणी जपून वापरण्याचं आवाहन करण्यात आलंय. बेस्ट उपक्रमावर सध्या 6,000 कोटींचं कर्ज आहे. तर डिसेंबर 2022 ते मे 2023 पर्यंत 712 सेवानिवृत्त कर्मचाऱ्यांची 700 कोटींची देणी आहेत आणि ना नफा ना तोटा या तत्वावर बेस्ट उपक्रमाचा उपक्रम चालतो. प्रवाशांना अधिकाधिक सुविधा उपलब्ध करून देणारी बेस्ट आर्थिक संकटात सापडली आहे. मध्य रेल्वेवरील मुंबई विभागातील 15 स्थानकांच्या पुनर्विकास आराखड्याला रेल्वे मंत्रालयानं मंजुरी दिलेली आहे आणि यामुळे या स्थानकांचा कायापालट करण्याचा मार्ग मोकळा झालाय. याकरता 500 कोटी रुपयांच्या निधीची आवश्यकता आहे. कोल्हापूरमध्ये 2 ते 5 वर्षांचा विकास कालावधी संपल्यानंतरही अनेक उद्योजकांनी औद्योगिक वसाहतींमधील भूखंड आपल्या ताब्यात ठेवलेले आहेत आणि त्यांना हे भूखंड विकसित करण्यासाठी महाराष्ट्र औद्योगिक विकास महामंडळानं विशेष मुदतवाढ योजनेअंतर्गत अर्ज करण्याचं आवाहन केलंय. दहावीचा निकाल जूनच्या पहिल्या आठवड्यात जाहीर होण्याची शक्यता आहे. मात्र मंडळाकडून अद्याप याबाबतची घोषणा करण्यात आलेली नाही. दहावी बारावीचा निकाल वेळेवर जाहीर होईल असं मंडळाकडून जाहीर करण्यात आलं होतं. यंदा गेल्या वर्षाच्या तुलनेमध्ये महागाईचा चांगलाच फटका छत्री व्यवसायाला बसला असून छत्र्यांच्या किमतींमध्ये 20% वाढ झालेली आहे आणि त्यातही शाळकरी मुलांसाठीच्या रंगबिरंगी आकर्षक छत्र्या महागलेल्या आहेत. उपमुख्यमंत्री devendra fadnavis, मनसे अध्यक्ष raj thackeray यांची त्यांनी भेट घेतलेली आहे. सोमवारी रात्री 10:15च्या सुमारास devendra fadnavis raj thackeray यांच्या शिवतीर्थ या निवासस्थानी दाखल झाले. दोन्ही नेत्यांमध्ये तब्बल 1.25 तास चर्चा झाली आणि दोन्ही नेत्यांमध्ये कोणत्या विषयावर चर्चा झाली हे मात्र अद्याप अस्पष्ट आहे. ठाण्यातील प्रशांत कॉर्नरच्या मुद्द्यावरून शिवसेनेचे प्रवक्ते नरेश म्हस्के यांनी ट्विट करत ठाकरे गटावर जोरदार हल्लाबोल केलाय. आम्हाला कॉर्नर करण्याचा नकली शिवसेनेचा प्रयत्न स्वतः प्रशांत कॉर्नरच्या मालकानं हाणून पाडला असं ते म्हटले. जळगाव जिल्ह्यातील अवैध वाळू तस्करी दारू विक्रीमध्ये पालकमंत्री गुलाबराव पाटील सुद्धा सहभागी आहेत असा गंभीर आरोप माजी पालकमंत्री गुलाबराव देवकरांनी केलेला आहे. तर देवकरांनी आरोप सिद्ध करावेत, नुसते आरोप करू नयेत असं प्रत्युत्तर गुलाबराव पाटलांनी दिलंय.
दापोलीतील साई रिसॉर्ट प्रकरणी किरीट सोमय्यांनी दाखल केलेली याचिका हरित लवादानं फेटाळून लावलेली आहे. हे रिसॉर्ट बेकायदा असून त्यामुळे पर्यावरणाला धोका असल्यानं ते पाडण्यात यावं अशी मागणी सोमय्यांनी याचिकेमध्ये केली होती. मात्र या प्रकरणात काही तथ्य नसल्याचं निरीक्षण लवादानं नोंदवलेलं आहे. राज्यातील वैद्यकीय शिक्षण विभागामार्फत स्वच्छ मुख अभियानासाठी स्माईल अँबॅसेडर म्हणून सचिन तेंडुलकर यांची नियुक्ती करण्यात येणार आहे. मुख्यमंत्री eknath shinde, उपमुख्यमंत्री devendra fadnavis आणि माजी मंत्री आणि मंत्री गिरीश महाजन यांच्या उपस्थितीमध्ये सचिन तेंडुलकर यांची नियुक्ती करण्यासंदर्भात आज सामंजस्य करार करण्यात येणार आहे. सोलापुरातील अधीक्षक अभियंता कार्यालयासमोर जनहित शेतकरी संघटने बेमुदत धरणे आंदोलन करणार आहे. आंदोलन सुरू आहे. विद्युत पुरवठा खंडित केल्यामुळे पिकांचं मोठं नुकसान होत आहे आणि यामुळे महावितरण कंपनीच्या अधिकाऱ्यांवर कारवाई करण्याची मागणी होतीये. पुणे शहर काँग्रेसनं आक्रोश रॅली काढत मोदी सरकारचा निषेध केला. नव्या संसद भवनाच्या उद्घाटना दिवशी महिला कुस्तीपटूंना अटक केल्यामुळे काँग्रेसनं या घटनेचा निषेध केला. देशातल्या महिला कुस्तीपटूंना लाठ्या मारणं, फरफटत नेणं ही लोकशाहीची हत्या असल्याचा आरोप काँग्रेसनं केला आहे. दुधाचे दर कमी झाल्यामुळे साताऱ्याच्या कातरखटावमध्ये स्वाभिमानी शेतकरी संघटनेनं रास्ता रोको आंदोलन केलं. दुधाचे दर आणखी कमी केल्यास दूध संघाचे टँकर तालुक्याबाहेर जाऊ देणार नाही असा इशारा यावेळी स्वाभिमानीनं दिला. जळगाव येथे चाई अर्थात confederation of horticultural association of इंडियाची 11व्या वार्षिक सर्वसाधारण केळी परिषदेचं आयोजन करण्यात आलं होतं आणि या परिषदेमध्ये देशभरातील शेतकरी, शास्त्रज्ञ, कृषी अभ्यासक, कृषी संस्था आणि कृषी विद्यापीठाचे प्राध्यापक तसंच विद्यार्थी यांनी सहभाग घेतला. परिषदेतील देशभरातील प्रगतिशील शेतकरी, कृषी संशोधक, कृषी विद्यापीठ आणि कृषी संस्थांचा 11 विविध पुरस्कारांनी सन्मान करण्यात आला. समता परिषदेकडून भुसावळमध्ये बैठकीचं आयोजन करण्यात आलं. या बैठकीमध्ये मोठ्या संख्येनं ओबीसी समाज बांधव सहभागी झाले होते. दरम्यान ओबीसींना आरक्षण मिळावं यासाठी एकजूट होऊन लढा उभारण्याचं आवाहन यावेळी करण्यात आलं. यासोबतच इतरही काही महत्त्वाच्या बातम्या आपण पाहणार आहोत. तुर्तास एक छोटासा ब्रेक. पाहत रहा news18 lokmat.
करणार आहोत 36 जिल्ह्यांमधल्या वेगवेगळ्या घडामोडी अगदी झटपट. सुरुवात करूयात सोलापूरच्या बातमीने. सोलापुरात पावसाच्या सरी बरसल्यात. वादळी वाऱ्यासह आलेल्या पावसाने शहरातील अनेक भागात घरावरील पत्रे उडालेत, तर काही ठिकाणी झाडं कोसळल्याच्या घटना घडल्यात. तर पावसाने वातावरणात गारवा निर्माण झाल्यानं उकाड्याने हैराण झालेल्या नागरिकांना दिलासा मिळाला. जळगावमध्ये ढगाळ वातावरणाने नागरिकांना दिलासा दिलाय. गेल्या 2 ते 3 दिवसांपासून पारा 41 अंशांवर गेल्यानं नागरिक त्रस्त झाले होते. अखेर पाऊस सदृश्य वातावरण तयार झाल्यानं नागरिकांना दिलासा मिळाला. तर 7 जून नंतर जिल्ह्यात पावसाची शक्यता हवामान तज्ज्ञांनी व्यक्त केली आहे. सोलापूर रेल्वे विभागाने विशेष मोहीम राबवून 1000 प्रवाशांवर कारवाई केली आहे. तिकीट न काढता प्रवास करणाऱ्या प्रवाशांकडून 6,21,000 रुपयांचा दंड वसूल करण्यात आला.
रत्नागिरी जिल्ह्यातील दापोली मंडणगड रोडवर गाडीला कट मारल्याच्या रागातून शिवसेना पदाधिकाऱ्यांना डंपर चालकाला मारहाण केल्याचा आरोप करत पोलिसात तक्रार देण्यात आली आहे. या प्रकरणी 4 जणांविरोधात गुन्हा दाखल करण्यात आला. पालघरच्या डहाणू तालुक्यातील धुंदलवाडी इथे वैद्यकीय महाविद्यालयात धक्कादायक प्रकार उघडकीस आला. MBBSच्या परीक्षेत उत्तीर्ण व्हायचं असेल तर मला शारीरिक सुख हवं अशी मागणी प्राचार्याने विद्यार्थिनीकडे केली. या प्रकरणी प्राचार्याविरोधात कासा पोलीस ठाण्यामध्ये गुन्हा दाखल करण्यात आला. सोलापुरात कर्नाटकातून मुंबईकडे जाणाऱ्या खासगी ट्रॅव्हल्सचा रस्ता ओलांडणाऱ्या पादचाऱ्याला वाचवण्यासाठी डिव्हायडरला तोडून सर्व्हिस रोडवर जाऊन ट्रॅव्हल्स थांबली. चालकाच्या प्रसंगावधानामुळे खासगी ट्रॅव्हल्स धोत्रे वस्तीत जाताना वाचला. जुना पुणे मुंबई महामार्गावर तळेगाव दाभाडे इथे लिंब फाट्यावर एक दुचाकीचा भीषण अपघात झाला आणि यात काही जण 4 जण जखमी झालेले आहेत. लोणावळ्याहून पिंपरी चिंचवडच्या दिशेने भरधाव वेगात एक दुचाकी जात होती. तितक्यात विरुद्ध दिशेने तळेगाव शहराकडे जाणाऱ्या एका 3 चाकी टेम्पोला दुचाकीची जोरात धडक बसली. ठाण्याच्या शिळफाटा परिसरातील 3 गोदामांना भीषण आग लागली. सुदैवाने या आगीमध्ये कोणतीही जीवितहानी झाली नाही, मात्र मोठ्या प्रमाणावर वित्तहानी झाली. लातूरमधील रेणापूर नगरपंचायतीकडून हर घर नर्सरी उपक्रमाअंतर्गत दुर्मिळ वृक्षसंपदा जतन करण्यासाठी बीज संकलन मोहीम राबवण्यात आली आणि या मोहिमेअंतर्गत देशी झाडांच्या 12 पोती बिया गावातून जमा करण्यात आल्या. या बियातून रोपे तयार केली जाणार आहेत. अंगणवाडी केंद्रात पोषण आहार शिजवण्यासाठी इंधन भत्ता अनेक अंगणवाडी केंद्रांना न मिळाल्यामुळे अंगणवाडी सेविकांवर आर्थिक बोजा सहन करावा लागतोय. जून 2022 पासून अंगणवाडी सेविकांना इंधन भत्ता मिळालेला नाही आणि त्यामुळे शालेय पोषण आहार योजना संकटात सापडली. ऑनलाईन ट्रेडिंगमध्ये गुंतवणूक करून नफा मिळवून देण्याचं आमिष दाखवत फसवणूक करणाऱ्या संशयिताला गुजरातच्या भावनगर इथून अटक करण्यात आली आहे. जळगाव सायबर पोलिसांनी ही कारवाई केली असून आरोपीकडून 5 लाख रुपये जप्त करण्यात आले. एसटीचे प्रवासी वाढल्यानं अलिबाग डेपो मालामाल झाला असून रोज किमान 50,000चे जादा उत्पन्न मिळतंय. जलवाहतूक बंद झाल्यानं मुंबईकडे जाणाऱ्यांनी सोमवारी एसटी स्थानकात धाव घेतली आणि त्यामुळे अलिबाग आगार हे प्रवाशांनी खचाखच भरलं होतं. राज्यातील रस्ते अपघातांच्या संख्येत मोठी वाढ झाली असून 2019 ते 2022 या 4 वर्षात तब्बल 10,617 जणांचा बळी गेलेला आहे. या अपघातामध्ये रस्त्यावरून चालताना प्राण गमावलेल्या पादचाऱ्यांची संख्या मोठी आहे. वाशिम जिल्ह्यातून गेलेल्या समृद्धी महामार्गावर वारंवार होणाऱ्या अपघातामुळे वन्य प्राण्यांसह प्रवाशांना जीव गमवावा लागतोय. वन्य प्राण्यांसाठी अंडरपास, कुंपण हे उपाय कुचकामी ठरत असल्याचं दिसून येतं आणि यासाठी अधिक प्रभावी उपाययोजना करण्याची मागणी वाहन चालकांनी केली आहे.
बुलढाणा जिल्ह्यात शेगाववरून खामगावकडे जाणाऱ्या कारचा भीषण अपघात झाला. यामध्ये 3 जण गंभीर जखमी झालेत. भरधाव वेगाने जाणाऱ्या कारवरील चालकाचं नियंत्रण सुटल्यानं हा अपघात घडल्याचं प्रत्यक्षदर्शींनी सांगितलं. शेगावहून भरधाव वेगाने येणाऱ्या कारचा अपघात झाला. चालकाचं नियंत्रण सुटल्यानं कार उलटून डिव्हायडरवर आदळली. यात कारमधील 3 जण गंभीर जखमी झाले. त्यांना उपचारासाठी रुग्णालयात दाखल करण्यात आले. नाशिक जिल्ह्यातील चांदवडच्या राहुड गावात चोरट्यांनी गावाला वीज पुरवठा करणारा रोहित्र चोरल्याची घटना घडली आणि यामुळे गावाचा वीज पुरवठा ठप्प झाला असून संपूर्ण गाव अंधारात बुडालंय. वाशिमच्या कारंजा शहरात रुग्णवाहिकेतील जुगार खेळणाऱ्यांना पोलिसांनी अटक केली आहे. रुग्णालयासमोर ठेवलेली ही रुग्णवाहिका चोरीला गेली होती आणि त्यानंतर या रुग्णवाहिकेत चोरटे जुगार खेळत बसले होते. शालेय शिक्षण विभागाने आधार कार्ड पडताळणीसाठी 15 जूनपर्यंत मुदतवाढ दिली आहे. शालेय शिक्षण मंत्री दीपक केसरकर यांनी एका बैठकीत हा निर्णय घेतला. विद्यार्थ्यांच्या आधार कार्ड पडताळणीसाठी वेळोवेळी सूचना देऊनही शाळांकडून टाळाटाळ केली जाते. तर 13 लाखांपेक्षा अधिक विद्यार्थ्यांच्या आधार कार्डची माहिती जुळत नसल्याचं देखील समोर आलं. देशभरातील विद्यापीठ आणि महाविद्यालयांमध्ये होणारी प्राध्यापकांची नियुक्ती आणि PhD पदवी देण्याच्या प्रक्रियेवर आता विद्यापीठ अनुदान आयोगाकडून लक्ष ठेवलं जाणार आहे. या प्रक्रियेत होणारा